Congress party आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी मुलाखती पार पडल्या. त्यामध्ये अतिशय चांगला लोकांचा सहभाग पाहायला मिळाला. म्हणजे बहुतांशी उमेदवारांनी आपले उमेदवार अ, मुलाखतीला येत असताना ढोल ताशाच्या गजरामध्ये या ठिकाणी काही उमेदवार आले. जवळजवळ एक दीडशेच्या घरात अ, उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखत दिलेली. अतिशय चांगला लोकांचा सह अ, सहभाग पाहायला मिळाला.
नाही, आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मुलाखती झाल्या. खासदार निलेशजी लंके, ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, अभिषेक कळमकर, शौकतभाई आणि सगळेच आम्ही पदाधिकारी आम्ही या ठिकाणी मुलाखती घेतल्या. सकाळी अकरा वाजल्यापासून या मुलाखती चालू आहेत. आता जवळपास चार वाजलेत, त्याच्यामुळे जवळपास पाच तास मुलाखती चालल्यात. अनेक जणांमध्ये उत्साह आहे, अनेक जण डोली बाजा वगैरे घेऊन आलेले वगैरे. आणि सगळ्या प्रभागामध्ये एक दोन तीन प्रभाग सोडले तर आम्हाला सगळ्या प्रभागामध्ये चांगले सक्षम उमेदवार आहेत आणि ते निवडून येण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. त्यांना तिकीट आम्ही देण्याच्या संदर्भामध्ये चर्चा देखील करणार आहोत. आमचा प्रयत्न आहे की महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरं जायचं, कारण महाविकास आघाडी म्हणून लंके साहेबांची निवड जा निवडणूक झाली, विधानसभेची देखील निवडणूक झाली, एकमेकांनी एकमेकाला मदत देखील केलेली आहे. तेव्हा ही देखील निवडणूक आमच्या मतांचं विभाजन होऊ नये याच्यासाठी एकत्र आम्ही निवडणुकीत जाण्याचा प्रयत्न करतोय. काँग्रेस पक्षाशी आमची बोलणी चालू आहे, शिवसेना उबाठा गटाशी ते पक्षाशी देखील आमची सं चालू आहे. पण काही पक्षातले काही नेते मंडळी थोडी आडेल तट्टूपणाची भूमिका घेतात. ठीक आहे, एकदा चर्चेला बसल्यानंतर त्यांची भूमिका काय आहे ते आम्ही समजावून घेण्याचा प्रयत्न करू. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये टेक अँड गिव्ह he policy असते. दोन पावलं आम्ही जाऊ शक पाठीमागे जाऊ शकतो, दोन पावलं त्यांनी जायचं. पण ही महाविकास आघाडीची जी मोठ आहे ही आम्हाला पुढे नेण्याचा प्रयत्न आहे. पण कोण जरी काय असं म्हणत असेल की नाही आमच्यामध्ये ताकद खूप आहे, असं आहे तसं आहे, तर त्याच्यासाठी आम्ही देखील आपण पाहिलं, मी आम्ही तुम्हाला दाखवू शकतो, म्हणजे काय उगाचच बाईट द्यायचा म्हणून देत नाही. सगळ्या प्रभागामध्ये आमच्याकडे दोन दोन प्रत्येक गटामध्ये तीन तीन चार चार उमेदवार आहेत. त्यामुळे वेळ पडली तर आम्ही स्वबळावरती सुद्धा या सगळ्या प्रभागामध्ये निवडणूक लढू शकतो. पण आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. आणि गेली अनेक वर्ष ज्यांच्या हातामध्ये या महानगरपालिकेची सत्ता होती त्यांनी कशा पद्धतीने कारभार केला आहे आणि विशेषतः या अहमदनगर शहराचं सामाजिक वातावरण हे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून जे खराब केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे. नगर शहरामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, दलित ही गेली कित्येक वर्ष एकत्रपणे काम करतायत. सगळ्या पक्षामध्ये त्यांचे कार्यकर्ते आहेत. कुठेही आपण कुठल्याही पक्षाने यापूर्वी कधी टोकाची भूमिका घेतली नव्हती, परंतु गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये मात्र या शहरातलं वातावरण खराब करण्याचं काम काही मंडळी करतायत. त्याला नगरकर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चित उत्तर देतील. महाविकास आघाडी हा आम्ही निवडणूक झाल्यानंतर कोणाचा उमेदवार महापौर करायचा ते आम्ही ठरवू, पण निश्चितच महाविकास आघाडीचा महापौर होईल एवढं मी या ठिकाणी निश्चित सांगतो. आमची सर्व बाजूनी तयारी आहे. अभिषेक कळमकर जरी विधानसभेला पराभव झाला असला तरी ज्या जोमाने गेल्या वर्षभरामध्ये ते काम करतायत, संघटना बांधतायत, त्यामुळे लोक आम्हाला स्वीकारतील याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. निलेश लंकेंनी दोन वर्षामध्ये लोकसभेमध्ये केलेलं काम, जरी ते शेतकरीचे प्रश्न असले तरी नागरिक समस्या देखील त्यांनी अनेक वेळेला त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि पवार साहेबांचे एक अतिशय जवळचे विश्वासू नेते म्हणून ते आहेत. आम्हाला या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला निश्चित यश मिळेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आम्ही हा अहवाल मुंबई महाराष्ट्र प्रदेश कमिटीकडे पाठवू आणि येत्या दोन चार दिवसामध्ये आमचे उमेदवार फायनल होतील.